जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 20वा समास पाचवा चत्वार जिन्नस या विषयाचे विवेचन करणार आहोत. चत्वार म्हणजेच चार आणि जिन्नस म्हणजे प्रकार किंवा घटक. या विश्वाचा शांतपणे विचार केला तर आपणास त्यामध्ये मुख्य चार घटक आढळतात. त्यातील पहिला म्हणजे परब्रह्म, दुसरा मूळमाया, तिसरा पंचमहाभूते आणि चौथा म्हणजे पृथ्वीवरील चार प्रकारचे अनंत प्राणी. परब्रह्म हे सर्वाहून वेगळे आणि आगळे आहे. विश्वरचनेमधील मुख्य घटक हाच आहे. त्याच्याबरोबर कशाचीच तुलना करता येत नाही. ते निर्मळ, निश्चळ, निर्विकार आणि कल्पनेच्या पलीकडे आहे. या विश्वाचा बंध ओलांडून अनंतपणे विलसणारे परब्रह्म हे मानवी बुद्धीच्या ज्ञानाचा विषय होऊ शकत नाही. त्यामुळे ब्रह्मदर्शन होण्यास बुद्धीच्या पलीकडे असलेली प्रतिभा नावाची ज्ञानशक्ती मानवामध्ये निर्माण व्हावयास हवी. ही प्रतिभाशक्ती सद्गुरूच्या कृपेने जागी होते. म्हणून परमार्थामध्ये सद्गुरूस विलक्षण महत्त्व आहे. विश्वरचनेतील दुसरा मुख्य घटक म्हणजे मूळ माया. ही अतिशय सूक्ष्म आहे. मूळचे स्फुरण किंवा संकल्प हे तिचे स्वरूप आहे. मूळ मायेला अनेक नावाने ओळखले जाते. उदाहरणार्थ प्रकृती पुरुष, शिवशक्ती, अर्धनारी नटेश्वर, चैतन्य, गुणशोभिनी, सत्व, तम, रज, मन, माया आणि अंतरात्मा. अंतरात्मा हा ज्ञानमय असून सर्व ठिकाणी विभागलेला आहे. या विश्वामध्ये आढळणारी संगती आणि व्यवस्था ही त्याच्याच ज्ञान सामर्थ्याने चालत असते. तोच या विश्वाचा चालक आणि मालक आहे. जीवनात येणारी सर्व चेतना ही अंतरात्म्याच्याच सामर्थ्याने येते. तो जेथे नसतो तेथे सर्व संपते. विश्वरचनेतील तिसरा मुख्य घटक म्हणजे पंचमहाभूते. यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांचा समावेश होतो. पंचमहाभूते ही एकात एक मिसळलेली आहेत आणि एकापेक्षा एक वरचढीही आहेत. पंचमहाभूतामध्ये जाणीवेचा अंश कमी प्रमाणात आढळतो, परंतु त्यांच्या आधी आणि नंतर म्हणजे शेवटी जाणीवेचे अस्तित्व प्रत्यक्ष दिसते. जाणीव ही मूळ मायेमध्ये आधी असते आणि नंतर ती चार खाणीमध्ये सुद्धा दिसते. म्हणून पंचमहाभूतामध्ये आधी आणि अंती जाणीव आढळते. विश्वरचनेतील चौथा मुख्य घटक म्हणजे पृथ्वीवरील चार खाणींचे असंख्य प्राणी. प्राण्यांच्या ठिकाणी जाणीव ही अधिक स्पष्टपणे प्रकट झालेली आढळते. पृथ्वीवरती अनेक प्रकारचे प्राणी उत्पन्न होतात.
ज्याप्रमाणे आपण एखादे थोडे बीज पेरतो आणि त्याच्यापासून पुढे पुष्कळ प्रमाणात धान्य उत्पन्न होते, त्याचप्रमाणे या चार खाणीतील अनंत प्राण्यामध्ये प्रकट होणाऱ्या अंतरात्म्याची स्थितीही या बीजासारखीच असते. अशा रीतीने सर्व प्राण्यांची वाढ होत राहते आणि त्यांचा विस्तार होतो. या सर्व प्राण्यामध्ये केवळ मनुष्यदेहामध्येच जाणीवेचा परमोत्कर्ष आढळून येतो. त्यामुळे माणूस हा इतर प्राण्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक प्रमाणात सर्व प्रकारचे भोग भोगू शकतो. उदाहरणार्थ अनेक प्रकारचे अनमोल रत्ने, वस्त्रे, अनेक वाहने, शस्त्रे, अनेक विद्या आणि कला इत्यादी अनेक वस्तूंचा तो उपभोग घेऊ शकतो. हे सर्व अंतरात्म्याच्याच प्रेरणेने होत असते. त्यामुळे नरदेह हाती आल्यावर हे सर्व दृश्य पाहून व्यवहारामधील आपले स्थान आणि मान दोन्ही सांभाळून सारासार विचार करावा. मानवी देह हा अत्यंत दुर्लभ आहे. त्याच्याच योगाने अलभ्य लाभ प्राप्त होतो आणि दुर्लभ गोष्ट सुलभ होऊन जाते. इतर सर्व देह हे रसरहित आहेत, ते फक्त कष्टकारकच आहेत. म्हणून माणसाने मानवी देहाचा नीट उपयोग करून घ्यावा. जो माणूस मानवी देहाचा व्यवस्थितपणे विवेकाने उपयोग करील तोच परमेश्वर स्वरूप बनेल. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी चत्वार जिन्नस या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.